माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है.
पूरा देश चाहता है, 90% हिंदुस्तान जाति, 95% जाति जनगणना चाहता है. कौन चाहता?
काल संसदेमध्ये बोलत असताना राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी केली. काल जो अर्थसंकल्प सादर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये जातीनिहाय जनगणनेचा उल्लेख आलेला नाही आणि त्याच्यामुळे राहुल गांधी आक्रमक झालेले होते. परंतु राहुल गांधीच्या या आक्रमकपणाला उत्तर देत असताना अनुराग ठाकूर भारतीय जनता पक्षाचे यांनी मात्र ज्या लोकांना जातच माहीत नाही ते लोक जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असं अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींना उत्तर दिलेलं आहे.
और मैं चाहता था कि बजट में जाति जनगणना की बात उठे, जो पूरा देश चाहता है. 90% हिंदुस्तान जाति, 95% जाति जनगणना चाहता है. कौन चाहते हैं? दलित चाहते हैं, आदिवासी चाहते हैं, पिछड़ा वर्ग चाहता है, गरीब जनरल कास्ट के लोग चाहते हैं, माइनॉरिटी चाहते हैं, सब चाहते हैं, क्योंकि सब लोगों को यह पता लगाना है कि हमारी भागीदारी कितनी है, हमारी हिस्सेदारी कितनी है.
सर, ओबीसी की बात, जनगणना की बात बहुत की जाती है. माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है. जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है.
जर तुम्हाला तुमची जात माहीत नसेल तर तुम्ही जगातली सगळ्यात महान व्यक्ती आहात असं म्हणायला हरकत नाही, कारण जातीला चिटकून असलेला माणूस हा कोणतंही महान कार्य करू शकत नाही आणि आजपर्यंत भारतामध्ये हेच झालेलं आहे. भारतामध्ये जे जे लोक जातीला चिटकून राहिलेली आहेत किंवा जात हा जो दागिना आहे तो दागिना आपल्या गळ्यामध्ये घालून फिरतात ते लोक या भारताच्या सीमा ओलांडू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचं जागतिक पातळीवरती मोठं नाव देखील होऊ शकलेलं नाही. परंतु ज्यांनी आपली जात सोडली, ज्यांनी आपला धर्म सोडला, ज्यांनी हे गळ्यातल्या जातीचं ताईत फेकून दिलं ते सगळे महान झाले. परंतु या महान लोकांना देखील आपण कधी कधी त्यांच्या जातीमध्ये बांधण्याचं काम करत असतो आणि भारतामधले हे लोक याच्यामध्ये खूपच पटाईत आहेत की त्याला जातीमध्ये बांधून ठेवायचं. आता तुम्ही जर बघितलं तर ऑलिम्पिकची सध्या चर्चा सुरू आहे आणि ऑलिम्पिकमध्ये देखील जे लोक गोल्ड मेडल घेत आहेत किंवा कुठलं तरी एखादं मेडल घेत आहेत त्या लोकांची जात इंटरनेटवरती शोधली जाते आहे आणि या जातीचा प्रचंड अभिमान देखील बाळगला जातो आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे भाषण अशा लोकांनी वाचणं गरजेचं आहे. नुकतंच संसदेमध्ये देखील जातीवरती चर्चा झालेली आहे आणि जातीच्या या चर्चेमध्ये प्रचंड मोठा भडका देखील उडालेला आहे.
राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी सुरुवातीपासूनच केलेली आहे आणि आजही अर्थसंकल्पावरचं भाषण करत असताना राहुल गांधींनी जातीचा विषय काढलेला होता आणि भारतामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. राहुल गांधीच्या या आक्रमक पवित्र्यानंतर भारतीय जनता पक्षाचे अनुराग ठाकूर यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या लोकांना त्यांची जातच माहीत नाही ते लोक जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत. आता अनुराग ठाकूर यांना त्यांची जात माहिती असेल, भारतीय जनता पक्षातल्या सगळ्या लोकांना त्यांची जात माहिती असेल आणि म्हणूनच ते भारतातल्या ज्या काही सीमा आहेत या सीमा ओलांडून नवीन काहीतरी मोठं करण्याचं कामच करत नाही आहेत. आणि त्याच्यामुळं मागच्या 10 वर्षामध्ये भारतातल्या राजकीय नेत्यांकडून किंवा भारतातल्या जनता पक्षातल्या नेत्यांकडून एकही मोठं काम झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. अनुराग ठाकूर यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटवर राहुल गांधी यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांनी जरी माझा अपमानास्पद वागणूक दिलेली असली किंवा माझा अपमान करून ते बोलले असले किंवा शिवीगाळ झाली असली तरी मला त्यांच्याकडून माफी मागायची नाही किंवा त्यांनी माफ करावा असं मी म्हणणारी नाही आहे, त्यांच्याकडून मला माफीच नको आहे. परंतु जातनिहाय जनगणनेचा जो मुद्दा आहे तो मुद्दा मी कोणत्याही प्रकारे सोडणार नाही. मला जातनिहाय जनगणना या देशामध्ये करायचीच आहे. आता राहुल गांधींना जर त्यांची जात माहिती नसेल आणि अनुराग ठाकूर यांना जर असं वाटत असेल की राहुल गांधींना त्यांची जातच माहीत नाही तर राहुल गांधी हे जगातले सगळ्यात महान व्यक्ती आहेत अलीकडच्या काळातले, हे म्हणायला हरकत नाही आहे. कारण जर ते जातीच्या बाहेर जाऊन काहीतरी नवीन करू पाहत असतील तर खरीच ती व्यक्ती महान आहे. भारतामध्ये केवळ राहुल गांधी यांनाच त्यांची जात माहिती नाही आहे का? तर असं नाही आहे. तुम्ही जर केरळमध्ये गेलात तर केरळमध्ये अनेक विद्यार्थी दरवर्षी प्रवेश घेत असताना प्रवेशाच्या अर्जावरती त्यांची जात आणि त्यांच्या धर्माचा उल्लेखच करत नाही आहेत आणि त्याच्यामुळं त्यांना जातही नको आहे आणि धर्मही नको आहे, याच्या पलीकडे जाऊन त्यांना काहीतरी नवीन करायचं आहे आणि म्हणून त्यांनी ही जात नाकारलेली आहे. तुम्ही जर मागच्या वर्षीचा आकडा बघितला, याच्यामधला 2018चा आकडा समोर आलेला होता आणि त्याच्यामध्ये जवळपास 1,24,000 विद्यार्थ्यांनी त्यांची जात आणि धर्म नाकारलेला होता. तुम्ही जर बिहारच्या जनगणनेकडे आलात, बिहारमध्ये जी जातीनिहाय जनगणना झालेली आहे त्या बिहारच्या जनगणनेमध्ये देखील 2146 लोकांनी जातीचा आणि धर्माचा उल्लेख केलेला नाही. आता धर्माच्या बाबतीमध्ये तर आणखीन असा आकडा आहे की 2 लाखापेक्षा जास्त लोकांनी त्यांच्या धर्माची नोंदच केलेली नाही आहे, म्हणजे ऑदर्स असं म्हटलेलं आहे. तुम्ही जर आदिवासी एरियामध्ये गेलात तर आदिवासी लोकांना त्यांची जात माहिती नसते, त्यांचा धर्मही माहिती नसतो आणि त्याच्यामुळं ते इतक्या आनंदात असतात की आपल्याला कुठल्याही जातीचं बंधन नाही, कुठल्याही जातीचं टेन्शन नाही, कुठल्याही धर्माचं बंधन नाही आणि कुठल्याही धर्म धोक्यात आहे असं म्हणून आपल्याला आग ओकायची गरज देखील नाही आहे. आणि त्याच्यामुळं बिहारचे जे लोक आहेत किंवा आदिवासी जे लोक आहेत ज्यांनी जातीची नोंद केलेली नाही किंवा केरळचे जे विद्यार्थी आहेत हे जातीच्या बंधनामधून मुक्त झालेले लोक आहेत.
मागे एक वेळेस बोलताना असं म्हटलं होतं मी की जर तुमच्या अंत्यविधीला चार जातीचे वेगवेगळे चार लोक आले असतील तर तुम्ही खरोखरच या देशामध्ये खूप मोठं आणि महान काम केलेलं आहे. पण जर तुमच्या अंत्यविधीला जर तुमच्या जातीतली लोक खांदा देत असतील तर तुम्ही कोणतंही मोठं काम केलेलं नाही आहे. तुमचा मृत्यू देखील अपमानास्पद झालेला आहे हे विसरू नका. जी लोकं जातीच्या बाहेर जाऊन जातीची बंधनं तोडून नवीन काहीतरी करू पाहत आहेत त्या लोकांना खरं तर आपण महान व्यक्ती असं म्हटलं पाहिजे. परंतु अनुराग ठाकूर यांचं म्हणणं असं आहे की राहुल गांधींनी त्यांची जात माहीत करून घेतली पाहिजे, कारण राहुल गांधींना त्यांची जातच माहिती नाही आहे. राहुल गांधींना जात माहीत करून घेण्याची गरजच नाही आहे, कारण जी व्यक्ती महान असते, जी व्यक्ती राष्ट्रासाठी किंवा या जगासाठी काहीतरी नवीन योगदान देण्याचा प्रयत्न करत असते, ती व्यक्ती ही खरोखरच जातीच्या बंधनातून मुक्त झालेली असते आणि जातीच्या बंधनातून मुक्त झाल्याशिवाय तुम्ही कोणतंही महान कार्य करू शकत नाही. तुम्ही जर तुमच्या लग्नाचा जरी विचार केला तरी तुम्ही लग्न तुमच्या मनामध्ये ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं करू शकत नाहीत, कारण तुमच्या जातीनं ठरवून दिलेलं आहे की तुम्ही कोणासोबत लग्न करायचं आहे आणि ते कशा पद्धतीनं करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की भारतामध्ये सिंधुबंदी होती. अर्थातच सिंधूचे जे सप्तसागर आहेत हे ओलांडून कोणीही बाहेर जायचं नाही. जर बाहेर गेला तर त्याचा धर्मभ्रष्ट होतो, त्याला धर्मामधून बहिष्कृत केलं जातं. टिळकांच्या बाबतीमध्ये देखील असंच झालं होतं. टिळक ज्यावेळेस परदेशामध्ये गेले आणि परदेशातून ते भारतामध्ये आले त्यावेळेस त्यांना पुण्यातल्या लोकांनी धर्म बहिष्कृत केलेलं होतं. नंतर त्यांचं धर्मामध्ये त्यांना घेण्यासाठी काही विधी करावे लागले आणि मग ते धर्मामध्ये आले. तोपर्यंत टिळकांना बहिष्कृत केलेलं होतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर भारतातल्या ह्या सप्तसिंधू सागराच्या ज्या नद्या आहेत किंवा सप्तसिंधू सागर आहे तो ओलांडून जाण्याचा जरी प्रयत्न केला तरी तुम्ही बहिष्कृत होता. त्याच्यामुळं मोठं काम करणं हे सोडाच, तुम्ही साधं या देशातून त्या देशात देखील जाऊ शकत नाही. आणि म्हणून ही जी धर्माची आणि जातीची बंधनं आहेत, ही जातीची आणि धर्माची बंधनं जो व्यक्ती तोडतो तो व्यक्ती खूप महान कार्य करतो. आणि म्हणूनच ज्यांनी ज्यांनी ही बंधनं तोडलेली आहेत त्या लोकांची नावं आपल्याला या महान व्यक्तींमध्ये घ्यावं लागतं. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे महात्मा ज्योतिराव फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत, असे कितीतरी महान व्यक्ती आहेत ज्यांनी ह्या जातीची आणि धर्माची बंधनं तोडलेली आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये लोकांना असं वाटतं की आमच्या जातीपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही आहे आणि मग त्या जातीचा प्रचंड असा अभिमान आपल्या अंगामध्ये असतो. परंतु भांडारकरांनी असं म्हटलेलं होतं की या देशातल्या कुठल्याही जातीचं किंवा कुठल्याही वंशाचं रक्त हे शुद्ध नाही आहे, याच्यामध्ये रक्तसंक्रमण झालेलं आहे.
आणि तोच धागा धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्टचं हे भाषण लिहिलेलं होतं. आणि त्या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की या देशामधली कोणतीही जात, कोणताही वंश हा शुद्ध नाही आहे आणि त्याच्यामुळं रक्ताचा किंवा वंशाचा अभिमान बाळगणं हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आणि त्याच्यामुळं ही जी अभिमानाची गोष्ट तुम्हाला वाटते आहे ही खरं तर अपमानास्पद गोष्ट आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे ॲनिलेशन ऑफ कास्ट भाषण वाचणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर जर खरोखरच आपल्याला जातीचा अभिनिवेश असेल, जातीच्या बाबतीमध्ये आपल्याला गर्व वाटत असेल तर दाधो काचोळे यांचं अलीकडच्या काळामध्ये आलेलं मराठा एक समाजशास्त्रीय लेखन जे त्यांनी केलेलं आहे त्या पुस्तकाचे देखील संदर्भ घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण ह्या जातीचा अभ्यास केला पाहिजे आणि जातीचा जोपर्यंत अभ्यास करणार नाही तोपर्यंत जातीचा अभिनिवेश आणि जातीचा गर्व देखील गळून पडणार नाही. आणि म्हणून आता जी काही जातीनिहाय जनगणनेची मागणी केली जाते आहे त्या जातीनिहाय जनगणनेच्या मागणीचा उद्देशच एवढा आहे की तुम्हाला तुमची जात माहीत व्हावी अशातला भाग नाही आहे, तर तुमच्या जातीला आतापर्यंत सामाजिक किंवा शैक्षणिक मागासलेपण भोगावं लागलेलं आहे आणि तुम्हाला शासनाच्या आणि प्रशासनाच्या बाहेर राहावं लागलेलं आहे. असे किती लोक आहेत की त्यांचं जातीचं प्रतिनिधित्वच आणखीन आपल्या लोकशाहीमध्ये आलेलं नाही आहे. त्यांना आणखीनही खालच्या दर्जावरती ठेवलं जातं, त्यांना आणखीनही सोशल डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागतो. हे सिद्ध होईल आणि ज्या लोकांचं सामाजिक किंवा राजकीय किंवा शैक्षणिक क्षेत्रामधलं हे प्रतिनिधित्व कमी आहे त्यांना अनेक जास्तीचं प्रतिनिधित्व देता येईल म्हणून जातीनिहाय जनगणना करायची आहे. राहुल गांधींना त्यांची जात माहीत व्हावी म्हणून ही जातीनिहाय जनगणना नाही हे लक्षात ठेवा. केवळ आणि केवळ तुमच्या जातीला आतापर्यंत सोशल आणि एज्युकेशनल डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागलेला आहे का आणि त्याच्यामुळं तुमचं शासनाच्या आणि प्रशासनाच्या क्षेत्रामध्ये तुमचं प्रतिनिधित्व आलेलं नाही, याच्यासाठी हे बघण्यासाठी जातीनिहाय जनगणना करायची आहे. आणि म्हणूनच राहुल गांधी यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी केलेली आहे. राहुल गांधी यांच्या या मागणीबद्दल आणि अनुराग ठाकूर यांनी केलेल्या स्टेटमेंटबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.